पूजेमध्ये सगळ्यात आधी आपल्याला आपल्या स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे, पाण्याचा, दुधाचा किंवा पंचामृताचा, कशाचाही अभिषेक तुम्ही करू शकता. सगळे साताचे साती दिवस आपल्याला हे जे रुटीन आहे ते फॉलो करायचं आहे. आता म्हणाल की खूप वेळ लागतो, खूप मोठी सेवा ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. आपल्याला खूप सारा पैसा, संपत्ती, धनलक्ष्मी, ऐश्वर्य पाहिजे आहे. त्यासाठी आपला जो पूजेचा बँक बॅलन्स आहे तो पण खूप असायला हवा. त्यासाठी एवढं तर आपल्याला करायलाच हवं. एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे हे बोलून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर. आणि लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसा येणं असं नाहीये, तर लक्ष्मी म्हणजे सुख, समृद्धी, ऐश्वर्य हे सगळं आहे. अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी, अष्टलक्ष्मीची जी कृपा आहे ती आपल्यावर व्हावी, तर यासाठी ही जी सेवा आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खूपच येता कालाष्टमीपासून ते तुम्हाला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनपर्यंत करायची आहे. तर चला सुरू करू. खूप अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, त्यामुळे तुम्हाला जर करायची असेल ही सेवा तरच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कुठेही स्किप नका करू, कारण मधली माहिती मिस होईल. पूर्ण ही सेवा कशी काय डिटेलमध्ये सांगणार आहे मी, कशी करायची आहे, कारण ती तीन चार याच्यामध्ये स्टेप्स आहेत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीची सेवा सांगणार आहे जी केंद्राप्रमाणे आहे. तर आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच छान छान सेवेबद्दल आणि अजून माहिती देणारे व्हिडिओ मी घेऊन येणार आहे माझ्या चॅनलवर, आणि त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर आता चला सुरू करतो करूया डायरेक्ट आपल्या व्हिडिओला. बघा, हा जो दीपावली संच आहे तर याच्यामध्ये जे काही साहित्य आपल्याला भेटणार आहेत तर त्याच्यावरच आपल्याला सेवा करायची आहे जी लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे ती. तर हा दीपावली संच आपल्याला दोनशे एकावन्न रुपयामध्ये भेटणार आहे. जवळच्या केंद्रामध्ये कुठेही तुम्हाला मिळून जाईल, आता अवेलेबल सगळीकडे झालेले आहेत. तर दोनशे एकावन्न आणि इथे काय काय भेटणार आहे ते दिलेलं आहे. तर पूजेसाठी लागणार आहे ते पण दिलेलं आहे आणि दिवाळीसाठी आपल्याला साबण, उटणं वगैरे ते पण दिलेलं आहे. तर मी सांगते आता याच्यामध्ये पोटली असणार आहे, कमळगट्ट्याच्या बिया असणार आहे, सुगंधी उटणे, साबण, पंचगव्य आणि गंगाजल भेटणार आहे गोदावरीचं, आणि गोमूत्र भेटणार आहे, दशांग धूप, हिना अत्तर, पिवळी मोहरी आणि यज्ञाची रक्षा हे एवढं भेटणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये यावर्षी नवीन ॲड केलेलं आहे एक रुपयाचं नाणं भेटणार आहे आपल्याला, प्रसादरूपी एक रुपयाचं नाणं गुरुपीठमधून भेटणार आहे. तर हे आपल्याला आपण आपल्या कॅश बॉक्समध्ये किंवा आपल्या लॉकरमध्ये वगैरे ठेवू शकतो. तर आता सेवा काय करायची आहे ते पाहून घेऊया आपण. तर तेरा तारखेला कालाष्टमी आहे, तर तेरापासून ते वीस तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे आणि आपल्याला शेवटच्या दिवशी हवन करायचं आहे. तर सगळं डिटेलमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
कुठेही स्किप न कर. या संचमध्ये जे गोमूत्र आपल्याला भेटणार आहे ते आपल्याला सगळ्यात पहिलं अंग आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दोन तीन थेंब टाकून घ्यायचे आहे. छान आंघोळ करायची आहे आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला छान स्वच्छ असे कपडे नेस घालायचे आहेत, साडी नेसायची आहे, छान रेडी व्हायचं आहे. कारण आपण जसं पूजा केल्यानंतर आपल्याला छान प्रसन्न वाटतं, खूप मस्त वाटतं, तसंच देवांना पण आपल्याला पूजा करत असताना बघून छान वाटावं, त्यासाठी आपण स्वतः छान रेडी व्हायचं आहे. त्यानंतर देवांना पण छान पूजा वगैरे करून रेडी करायचं आहे. त्यामुळे स्वतः छान आधी रेडी व्हा. रेडी झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिलं आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर त्याचे बरेचसे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, ते पाहून तुम्ही हळदीचं लेपन करून घ्या. आणि आपल्याला त्यानंतर दारावर आपल्याला दारासमोर आपल्या उंबरठ्यासमोर दारासमोर जिथे तुम्ही रांगोळी काढता तिथे रांगोळ्या काढायच्या आहेत. तर त्या रांगोळ्या काय कोणत्या काढायच्या आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या आहेत, फ्लॅश होत असतील तर त्या रांगोळ्या काढून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हाताने जमत नाही तर काही हरकत नाही, हे हे जेव्हा तुम्ही घ्यायला जाल दिवाळी संच त्याच्यासोबत तुम्ही रांगोळ्या पण घेऊन या. याच्यासोबत ज्या रांगोळ्या लागतात त्या रांगोळ्याचे छाप पण तुम्हाला भेटतील, तर त्या रांगोळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वळूया आता पूजेकडे. तर पूजेमध्ये सगळ्यात आधी आपल्याला आपल्या स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याचा, दुधाचा किंवा पंचामृताचा कशाचाही अभिषेक तुम्ही करू शकता. सगळे साताचे साती दिवस आपल्याला हे जे रुटीन आहे ते फॉलो करायचं आहे, याच प्रकारे करायचं आहे. त्यामुळे सगळ्यात आधी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वामींच्या मूर्तीला छान हिनात्तर लावायचं आहे, जे याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हिनात्तर लावून झालं की आपल्याला स्वा आपल्या कुळदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करून घ्यायचा आहे पाण्याचा. आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना पुरुष सुक्तम बोलायचं आहे आणि कुळदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना आपल्याला श्री सुक्तम बोलायचं आहे. हा अभिषेक करून झाल्यानंतर लगेचच तुम्ही कुंकुमार्चन करून घेऊ शकता आपल्या कुळदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर. आणि कुंकुमार्चन करत असताना एकशे आठ वेळा तुम्हाला नवार्णव बोलून कुंकुमार्चन करायचं आहे. आता म्हणाल की खूप वेळ लागतो, खूप मोठी सेवा ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. आपल्याला खूप सारा पैसा, संपत्ती, धनलक्ष्मी, ऐश्वर्य पाहिजे आहे. त्यासाठी आपला जो पूजेचा बँक बॅलन्स आहे तो पण खूप असायला हवा. त्यासाठी एवढं तर आपल्याला करायलाच हवं. एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाईविचे हे बोलून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर. तर झाली ही सेवा सकाळी करायची आहे. आणि कुंकुमार्चन तुम्ही दुपारी पण करू शकता. दुपारचा थोडासा वेळ भेटतोच आपल्याला, त्यावेळी तुम्ही एकशे आठ वेळा आरामात करू शकता कुंकुम अर्चन देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर. तर झाली ही सकाळ आणि दुपारची सेवा. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला अजून दोन सेवा करायच्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत? संध्याकाळी आपल्याला साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये याच्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी भेटणार आहे. पिवळी मोहरी कशासाठी आपण वापरणार आहोत तर घरामधली नेगेटिव्हिटी जाण्यासाठी, घरातले जे दुष्परिणाम आहेत ते जाण्यासाठी, आपल्यावरचे जे वाईट नजरबाधा दोष आहेत ते जाण्यासाठी.
आपण असं द किती वाईट कामं करत असतो, कोणाला वाईट बोलतो, कोणाचं काय वाईट कर्म वगैरे करतो किंवा मग आपण घरातल्यांबद्दलच वाईट बोलतो, तर ते आपल्या सगळे दोष निघून जाण्यासाठी पिवळी आपल्या घरातले दोष निघून जाण्यासाठी पिवळी मोहरी याच्यामध्ये आणि जी रक्षा भेटणार आहे ती आपल्याला अशा उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे. दोन्ही थोडं थोडंसं घ्यायचं आहे, कारण आठ दिवस आपण हे वापरणार आहोत, त्यामुळे थोडं थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही मंत्र बोलायचे आहेत. सगळ्यात पहिलं आपल्याला वेदोक्त वल्गा सूक्त सोळा वेळा बोलायचं आहे आणि सोळा वेळा श्री कालभैरवाष्टक स्तोत्र बोलायचं आहे. आणि सगळं हे दोन्ही पण बोलून झाल्यानंतर आपल्याला ही जी रक्षा आणि पिवळी मोहरी आहे ती आपल्या घराच्या प्रत्येक एका रूममध्ये कोपऱ्यामध्ये थोडी थोडीशी टाकायची आहे. टॉयलेट बाथरूम सोडून आपल्याला ही रक्षा सगळ्या घरामध्ये टाकायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हे झाडून बाहेर टाकून फेकून देऊ शकता किंवा मग डस्टबिनमध्ये मध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कमळगट्ट्याचे जे मणी सोळा भेटणार आहे यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला दोन मणी घ्यायचे आहेत, ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवून आपल्याला काही मंत्र स्तोत्र बोलायचे आहे. तर एक माळ श्री Swami Samarth जप बोलायचा आहे आणि एक माळ कमलात्मक मंत्राचं बोलायचं आहे आणि सोळा वेळा आपल्याला षोडशी मंत्र बोलायचा आहे. तर एवढं बोलून झाल्यानंतर हे जे दोन मणी आपण घेतलेले होते ते आपण एक छोट्या डब्बीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आठ दिवस ही सेवा आपल्याला तशीच मण्यांवर करायची आहे आणि आपल्याला आठव्या दिवशी म्हणजे वीस तारखेला ह्याचं वीस किंवा एकवीस तारखेला ह्याचं हवन करायचं आहे. तर हवन कसं करायचं आहे ते मी माझ्या येत्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होईल काय काय सेवा सांगते, तर त्यामुळे जो हवनाचा व्हिडिओ आहे तो माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर आतापर्यंत परत एकदा मी क सांगते, रिपीट करते. सगळ्या सकाळी सगळ्यात पहिलं आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र शे टाकून आपल्याला छान स्वच्छ आंघोळ करून घ्यायचे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत, साडी वगैरे नेसून छान रेडी व्हायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. रांगोळ्या ज्या दाखवल्या सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला रांगोळ्या काढून घ्यायच्या आहेत दारामध्ये. आणि त्यानंतर सगळ्यात पहिलं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्याच त्याच्यानंतर स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुळदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना पुरुष सुक्तम स्वामींच्या मूर्तीवर आणि श्री सुक्तम देवी आईच्या मूर्तीवर बोलताना अभिषेक करताना बोलायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेच श्री श्री आपल्या कुळदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे. एकशे आठ वेळा नवार्णव बोलून नवार्णव मंत्र बोलून आपल्याला कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळी परत दोन सेवा करायच्या आहेत. संध्याकाळी आपल्याला साडेसात ते साडेसातच्या दरम्यान आपल्याला हा हे ह्याच्यामध्ये जी पिवळी मोहरी आहे आणि रक्षा दिलेली आहे ती उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला सोळा वेळा सोळा वेळा सोळा वेळा आपल्याला वेदोक्त वल्गसूक्त बोलायचं आहे आणि सोळा वेळा श्री कालभैरवाष्टक स्तोत्र बोलायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही सेवा झाल्यानंतर आपल्याला ही जी र पिवळी मोहरी आणि काय म्हणतो आपण रक्षा आहे ती आपल्याला आपल्या टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या घरामध्ये कोपऱ्यांमध्ये थोडी थोडीशी टाकून घ्यायची, दुसऱ्या दिवशी बाहेर झाडून टाकायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे मणी दिलेले आहेत त्याच्यामधले दोन मणी घेऊन आपल्या उजव्या हातातच घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक माळ श्री Swami Samarth या जपाची करायची आहे, एक माळ आपल्याला कमलात्मक मंत्र बोलायचा आहे आणि सोळा वेळा षोडशी मंत्र बोलायचा आहे. तर एवढी ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि हे जे दोन मणी आहेत ते आपल्याला एका छोट्याशा डब्बीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. याच्यानंतर आपल्याला वीस तारखेला हवन याचं करायचं आहे. तर आत्तापुरती झालेली ही माहिती मी आता इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Shri Swami Samarth.